नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण छान अशी कथा पाहणार आहोत, दुसरी आई सासूबाई. लाडक्या मायेचे लग्न झाले आणि माईंना आता लेकाच्या म्हणजेच मोहनच्या लग्नाचे वेध लागले. मुली बघणं सुरू होतं आणि मोहनने मुक्ताला पसंत केले. माईंना तशी मुक्ता काही फारशी आवडली नव्हती. दिसायला सावळी, अगदी बारीक, तर मोहन अगदी गोरा गोमटा. पण मोहनला आवडली म्हणून कुठलीही हरकत न घेता अगदी थाटामाटात मोहन आणि मुक्ताचं लग्न झालं आणि मुक्ताच्या रूपाने घरात सौख्य आलं. माईंनी मुक्ताला अगदी मुलगीच मानलं होतं. दोघींचं सुंदर नातं बघून मायाला सुद्धा त्यांचा हेवा वाटायचा. मायाला तिच्या सासूकडून अगदी थोडंही प्रेम मिळत नव्हतं. मुक्ताला पुढे शिकण्यासाठी घरातून अगदी खूप प्रोत्साहन होतं. त्याचप्रमाणे तिने तिच्या आवडत्या कोर्सला ॲडमिशन घेतलं आणि लवकरच गोड बातमीही दिली. मुक्ता अगदी आनंदात होती. तिचे सगळे लाड माई अगदी प्रेमाने पुरवत होत्या. तिच्या परीक्षा नेमक्या नववा महिना लागल्यावरच आल्या. काय करावे असा प्रश्न सगळ्यांपुढंच उभा राहिला होता. डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे अजून पंधरा दिवस नक्कीच होते. इतक्यात काही डिलिव्हरी होणार नाही. मग मुक्ताला परीक्षेला जाताना सोबत म्हणून माई जाऊ लागल्या. रोज पेपर पूर्ण होईपर्यंत त्या बाहेर बसून राहत. मुक्ताची अवस्था बघता माईंना बाहेर बसण्याची परवानगी मिळाली होती. ही मुक्ताची आई नाही तर सासू आहे असे कळल्यावर सगळ्यांना आश्चर्याचा आणि कौतुकाचा धक्काच बसला. परीक्षा व्यवस्थित पार पडली आणि मुक्ताने एका गोंडस परीला जन्म दिला. सगळेजण बाळाच्या कौतुकात मग्न होते. पण माईंनी आधी मुक्ताला जवळ घेतले आणि देवाबरोबरच तिचेही आभार मानले. परीच्या रूपाने घरात आनंद आला होता आणि मुक्तासुद्धा परीक्षेत उत्तम गुणांनी पास झाली होती. देवाच्या आधी ती माईंच्या पाया पडली होती आणि भरल्या डोळ्यांनी दोघींनी एकमेकींना मिठी मारली. परी सहा महिन्याची झाली आणि मुक्ताला एका छान जॉबची ऑफर आली होती. पण एक प्रॉब्लेम होता. सहा महिने दुसऱ्या शहरात ट्रेनिंगसाठी जावे लागणार होते. यावेळी सुद्धा माईंनी मुक्ताला मोलाची साथ दिली. तू निश्चितपणे जा, आम्ही आहोत परीसाठी. असे निघून जातील बघ दिवस. जड पायांनी मुक्ता निघाली. आई घरी असल्यामुळे तिला परीची कसलीही काळजी नव्हती. कसेबसे ते दिवस संपले. मुक्ता परत आली आणि समाधानाने तिची नोकरी सुरू झाली. आता माईसुद्धा थकत चालल्यात. त्यांना परीच्या मागे धावणे होत नाही हे लक्षात आल्यावर मुक्ता आणि मोहनने परीला पाळणाघरात ठेवण्याचा विचार बोलून दाखवला. तसं माईच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या परीला मी नाही ठेवू देणार पाळणाघरात असं म्हणून त्या रडायला लागल्या. मग घरी स्वयंपाकाला बाई ठेवली आणि प्रश्नच सुटला. माया सारखी बोलवायची आईला तिच्याकडे, पण माईचं नेहमीच आपली मुक्ता, परी आणि मोहन हेच चालायचं.
तू ये ना राहायला असं म्हणत ती तिला जगात एकच सून आहे ग तुझी लाडकी, आता मलाही विसरली तू तिच्या पुढे, असं म्हणून माया आईला नेहमी चिडवायची. अधूनमधून माहेरपणाला येऊन भावाचा संसार डोळे भरून पाहायची. आपल्या नशिबी हे सुखही नाही याची मनोमन खंत तिला होती. कितीही केलं तरी सासूबाई कधीच आनंदी नसायच्या, पण माईचे संस्कारच होते तिच्यावर, त्यामुळे ती सगळं निभावून घ्यायची, कुठेच कमी पडत नव्हती. आपल्या दादाच्या संसाराला कुणाची नजर लागू नये म्हणून माया नेहमी देवाजवळ प्रार्थना करायची. अनेक वर्ष गेली, सगळं आनंदात होतं. परी आता दहा वर्षाची झाली आणि अचानक काही ध्यानीमनी नसताना सगळ्यांचं मायेचं छत्र हरवलं. जो आवडतो सगळ्यांना, तिची आवडे देवाला, आणि देव सगळ्यांच्या लाडक्या माईला कायमचा आपल्यासोबत घेऊन गेला. मुक्ताने तर आईलाच जणू गमावलं होतं. माया आणि मुक्ताची अवस्था दोघीची देखील सारखीच झालेली होती. त्या इतक्या मोठ्या दुःखातून कसंबसं एकमेकींना सावरत होत्या. काही दिवसांनी मायाला तिच्या घरी परत जावंच लागलं. कशीबशी माया घरी आली. आता तर आपली आई नाही, सासूबाई अशा, त्यामुळे ती अजूनच दुःखात बुडाली. रडत रडत कधी झोप लागली ते तिला कळलंच नाही. जाग आली तो तिच्या सासूबाई तिच्या जवळ आल्या होत्या. बाळा, काळजी करू नकोस, आपल्या हातात काहीच नाही. तू असं रडलेस आवडेल का तुझ्या माईला? उठ, चहा केलाय तुझ्यासाठी. आणि हो, कधीही वाटलं तर माझ्या जवळ ये, मला तुझी आईच समज, असं म्हणून तिला जवळ घेतलं. मायाला वाटलं आपण स्वप्नात तर नाही ना? पण ते खरे होतं. देवाने सासूच्या रूपात तिच्यासाठी दुसरी आईच पाठवली होती. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.